गणेश गणेश लेक वाचवा, झाडं लावा, लोकमान्य टिळकांचं रक्तदान, अवयवदान, पाणी अडवा, मुलींच्या अत्याचार करणाऱ्यांना फाशी शिक्षा, मुलग्यापेक्षा मुलगी बरी. मंगलमूर्ती मोरया. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुरा, कंठे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे कामना पूर्ती. जय देव जय मंगलमूर्ती मोरया. गणेश गणेश मोरया. गाडी घुंगराची येईल न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला.
माझी नात आली गं, की बरीच ससरा नवरा दारू पण मारायचा कमी आला.
गावात दारू बंदी आल्यापासून माझा संसार सुखात चाललाय ग.
सारिका शिदुरी सोड, नाव घे.
खंडात खंड आशिया खंड, आशिया खंडात भारत देश, भारत देशात महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्याला जिजाऊंचा वारसा, जिजाऊंनी दिला शिवरायांसारखा राजा, शिवरायांनी केले जनतेसाठी राज्य, त्यांना मिळाला संभाजी राजासारखा छावा, संभाजी राजांना मिळाली येसुबाईंची साथ, त्यांनी घातला स्वराज्य वाढविण्याचा घाट, सावित्रीबाई फुले ज्योतिराव फुलेंनी चालविला त्यांचा वारसा, सावित्रीबाई फुलेंनी दिले स्त्री शिक्षणाचे धडे, म्हणूनच उभी आहे मी आज तुमच्या पुढे. आजची तरुण पिढी ब्लूवेल व्हॉट्सअपच्या जाळ्यात, दुसरीकडे शेतकरी करतायत आत्महत्या, झिरो फिगरच्या नादाने मुली झाल्या लुकड्या. या सर्व रूपा एकच, मिळून साऱ्या जणी घेऊ जिजाऊंचा आदर्श, घडवू शिवबासारखे सुपुत्र, करूया हरित क्रांती. आणि तानाजी पाटलांसोबत मी आहे तुमच्या सोबती, मी आहे तुमच्या सोबती. आमचा कार्यक्रम सुरू करण्याआधी आम्ही शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली देत आहोत. शहीद जवान, जय जवान, छत्रपती शिवाजी महाराज की. सुंदर माझे जाते ग फिरते बहुत,
सुंदर माझे जाते ग फिरते बहुत,
ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला,
ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
सासू आणि सासरा धीर हा तिसरा,
सासू आणि सासरा धीर हा तिसरा,
ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला,
ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला.
खाल चाळीला गवर चाळीला, गरबाला कशाचा गवर आलिया ग गवर आलिया, धू धू पायरी गौरा निघाली माहेरी ग शंकराची तयारी, पाण्याच्या ग हौदावरी झिरमुळ्या ग सोडिल्या, तुझ्या साखळ्या माझ्या साखळ्या एकदमच घडविल्या. तुझ्या इथं तुझ्या हायता माझ्या कशाने मोडिल्या. खेळामध्ये गर्दी झाली धरून ग ओढिल्या. पाण्याच्या ग हौदावरी झिरमुळ्या ग सोडिल्या. दिंडी चालली ज्ञानोबाची, आवड मला पंढरीची. पहिल्यानं दिंडीला आलो मी आज, मै बाप माझ पंढरीचा राज. मला आवड भजनाची, निवारी बाई पंढरीची. जू जू जुकडे जू, नागिन गौरी ग जू, माझ्या फोडी घाल ग तू, केळीच्या बागेत जा ग तू, केळीच्या केळी तोड ग तू, सयांच्या वाट्या भर ग तू. जू जू जुकडे जू, चल ग रंगू खेळायला खेळायला, नाही मिळायची खेळायला खेळायला, का नाही खेळायला खेळायला. जुडवी मी घडीत रंगले पाय चढीत, चल ग रंगू खेळायला खेळायला. रायबाई ग रायबाई ग तुझ्या चंदेरी वाडा, वाड्याला वाड्याला बाई खिडकी चार, खिडकी वा खिडकी वा बाई काढी तो मोर. हालत कसा बाई डुलत कसा, हालत कसा बाई डुलत कसा. रायबाई ग रायबाई ग तुझ्या चंदेरी वाडा, किलकिल किलदारा किलदारा, सार माला मंदी ग गवर सुंदरा, सार माला मंदी ग गवर सुंदरा. तुझ्या जोडव्याचा ठसाने जरा पाहुणे खाली बसा, पदर जरीचा राई रुक्मिणीचा ग पांडुरंगाचा, राई रुक्मिणीचा ग पांडुरंगाचा. बाई साखबीरचा पुडा, बाई साखबीरचा पुडा, पुडा फोडीला मुंगेनी, पुडा फोडीला मुंगेनी. बाळा अडविले गरुडाने, बाळा अडविले गरुडाने. नको अडवूस माझ्या बाळा, नको अडवूस माझ्या बाळा. बाळ जायचं आजुळाला, बाळ जायचं आजुळाला. बाई साखबीरचा पुडा, बाई साखबीरचा पुडा. हिरवा लिंबू ग ग, हिरवा लिंबू गार ग, जीव माझा सुकून गेला, आला नाही राम ग, आला नाही राम, त्याला गणपतीचं ध्यान ग. हिरवा लिंबू गार ग, नानीचं लुगडं नानीवरी, तिकंडाला श्री हरी, हरीन मुरली वाजवली वाजवली, राधा गवळण बावरली बावरली, राधा गवळण बावरली बावरली. तिची ग मुरली सोन्याची सोन्याची, राधा गवळण वाण्याची वाण्याची, राधा गवळण वाण्याची वाण्याची. चल ग धनी, चल ग धनी, सुटली माझी वेणी ग, सुटली माझी वेणी ग. पतीला जीव कसा वाढू ग, पतीला जीव कसा वाढू ग. तुपात लाडू बांधू साहेबानी ग, तुपात लाडू बांधू साहेबानी ग, तुपात लाडू बांधू साहेबानी ग, तुपात लाडू बांधू साहेबानी ग. अन्याय व अत्याचार म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती स्त्री. मला मान्य आहे की आपल्या स्त्रीवर अत्याचार होत आहेत, पण त्यातून होरपळून जाणारा आपला बेरोजगार बंधू याची व्यथा व कथा आम्ही आमच्या फुगडीच्या माध्यमातून सादर करत आहोत. आज जाग बंधुराया, नोकरी नाही त्याच्या पाशी, नको मानू तू हार, कष्ट करून मिळेल फळ, नको मानू तू काम छोट, स्वप्न कर तू त्यातून, स्वप्न कर तू त्यातून मोठ. दारूबंदी उभी वाटली आडवी, तिलाचा फुलबाई फुलबाई माणिक मोती ग, गौराई मन माझी मन माझी माहेर येती ग, पाटल्या जडव्याला जडव्याला वाकुमी किती ग, फुलाची गवर माडीवर ग माडीवर, गंगा गेली पाण्याला ग पाण्याला, पाटली जडवी काय ग केली बाई मी दिली जोग्याला ग जोग्याला, फुलाची गवर माडीवर ग माडीवर. शिवशंकरा देवेश्वरा, जाते मी दुबळ माहेरा, जाते मी दुबळ माहेरा. सोन्याच्या साखळ्या देते तुला घडवणी, जाऊ नको दुबळ माहेरा, जाऊ नको दुबळ माहेरा.